आताच आम्ही तुळजापूरहून बेंबळीला आलो आणि तुळजापूरला एक महत्वाचा प्रवेश झाला प्रतीक रोजकरी यांना आपण ओळखत असाल यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि आपले बेंबळीचे शहर प्रमुख विशाल शहा यांनी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला दोघांचंही मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो अभिनंदन करतो भारतीय आज आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला काय सांगा गेली आठ ते दहा वर्ष मी एक रुपयाची अपेक्षा न ठेवता इमानदारीनं शिवसेना बाळासाहेब ठाकरे या काम केलं पक्षवाडीसाठी अंगावरती केसेस घेतल्या अनेक आंदोलन केले पक्षवाढीसाठी खूप काही केलं पण खासदार साहेबांमुळे वारंवार मला डावलण्यात आलं स्थानिक लेवलचे पद सोडून मला इतर जिल्ह्यातले मला पद देण्यात आले व मला प्रत्येक वेळी खासदार साहेबांनी डावलण्यात आलं आता काय करत होते आता खासदार झाले त्यांनी त्यांना कार्यकर्त्याची गरज संपली खासदार होईच्या आधी त्यांच्या त्यांची सभा वेगळा होता आणि खालचा झाल्यानंतर त्याच्या सभा बदल झाला आता मी त्यांच्याकडे कुठलं काम घेऊन गेलो तर त्यांना काय बोलत असेल किंवा काय करत असेल ते फोन घालायचे एक सर्वसामान्य म्हणजे मी मी त्यांना बोलतोय आणि ते एक पुतळा आहेत असं ग्रहित धरून ते मला माझ्याशी वागत होते म्हणजे मी पुतळ्याला बोलतोय असं मला वाटत होतं असं खासदारांमध्ये काय कोण आले उमरांजींमध्ये की तुमच्यासोबत असं करायला ते माझ्यासोबतच नाही त्यांना असं मास लीडर माणूस कोणच न काय तुम्ही ऑल जिल्ह्यामध्ये विचार करा त्यांच्यापैकी एक तरी मास लिडर म्हणू शकता तुम्ही सांगा मला ते काय करतात डायरेक्ट जनता तुम्ही ओमराजी म्हणते आधी मध्ये नेता ठेवत नाहीत कारण का उद्या जर मी स्ट्रॉंग झालो समजा तुझ्यावर शंभर पून जात असतील उद्या मी स्ट्रॉंग झालो तर त्यांना पन्नास पून जातील पन्नास पून मला येतील हे तेव्हा निष्ठेद व उद्या ओमराजे निमळकर यांनी पक्षांतर केलं तर ते लोक ओमराजेच्या पाठीमागे येण्यासाठी हे सर्व षडयंत्र चालव आहे म्हणजे खासदारांनी निवडणुकीच्या आधी आणि निवडणूक झाल्यानंतर वेगळे आता तुम्हीच बघा ना जरंगे पटलासाठी आधी दरंगी पटला आधी किती वेळ जाऊन भेटले खासदाराच्या आधी आणि खासदार झाल्यानंतर जरंगे पटला एकदा पण भेटले नाही आधी वेगळी भूमिका होती आधी नंतर वेगळी भूमिका झाली खासदारांचं काम कसं वाटतं खासदारांचं काम फक्त फोनवरती आणि रील्सवरती आहे फक्त वाढदिवसावर शुभेच्छा देणं आणि रील्स करणं आणि भावनिक भाषण करणं लोकांना दादावरती टीका करायचं दादाबद्दल काही चुकीच्या बातम्या सांगायचं हो भावनिक भाषण करून लोकांचं दिशाभूल करायची ते त्यांचं राजकारण सोडायचं